श्रीस्वामीसमर्थ. श्री स्वामीचरित्र सारामृत अध्याय 16वा. स्वामीभक्त हरिभाऊ. श्री गणेशाय नमः. मुंबईला हरिभाऊ नावाचे मराठा जातीचे गृहस्थ होते. ते म्युनिसिपालिटीच्या कचेरीत नोकरीला होते. लक्ष्मण पंडित हे त्यांचे मित्र. व्यापारामध्ये तोटा होऊन कर्ज झाल्यामुळे ते चिंतेत होते. त्यांनी श्रींची कीर्ती ऐकून मी या आठवड्यात कर्जमुक्त झालो तर तुमच्या दर्शनाला अक्कलकोटाला येईन असा नवस केला. हरिभाऊ व त्यांचे दुसरे मित्र श्रीधर क्षत्री यांनाही अफूच्या व्यापारामध्ये नुकसान झाले आणि दिवाळे निघणार व कदाचित नोकरी गमावावी लागणार याची त्यांना काळजी लागली. म्हणून त्यांनी पंडितांशी सल्लामसलत केली. त्यावेळी त्यांची पडती बाजू लक्षात घेऊन स्वतः कर्जबाजारी असून देखील पंडितांनी त्यांच्या स्वतःच्या कर्जाची व हरिभाऊंना व्यापारात होणाऱ्या तोट्याची रक्कम मी स्वतः भरीन अशा आशयाचे हमीपत्र मारवाड्याच्या पेढीवर लिहून दिले. त्यानंतर मात्र नवलच झाले. रातोरात अफूचा भाव वाढला आणि भरपूर नफा झाला. मुद्दलासहित नफ्याची सर्व रक्कम नवीन मालक म्हणून पंडितांच्या नावे जमा झाली. कल्पनातीत नफा झाल्यामुळे म्हणजेच खूप नफा झाल्यामुळे पंडित सुखावले. ही सर्व अक्कलकोट स्वामींची कृपा आहे हे त्यांनी ओळखले. त्या आनंदवार्तेने हरिभाऊ आणि श्रीधर दोघेही चिंतामुक्त झाले. मग ते तिघेही अक्कलकोटाला आले. तिथे श्रींचे पूजन केले. तेव्हा श्रींनी त्या तिघांनाही मंत्र उपदेश केला. त्यामुळे ते धन्य झाले. त्यांनी स्वामींना 300 रुपये देऊ केले. तेव्हा या पैशातून पादुका घेऊन या असे त्यांनी सांगितले. पहिल्या भेटीतच हरिभाऊंची श्रींच्या चरणी निष्ठा बसली ती कायमचीच. मुंबईस परतल्यावरही त्यांना श्रीचरणांचाच ध्यास लागला होता. संसार, नोकरी कशातच रुची राहिली नाही. आज्ञेप्रमाणे श्रींच्या चांदीच्या पादुका घेऊन हे तिघे मित्र पुन्हा अक्कलकोटाला आले. या पादुका श्रींनी 14 दिवस वापरल्या आणि एके दिवशी हरिभाऊंना त्या पादुका, छाटी, कफनी व झोळी देऊन म्हणाले, तू माझा सूत आहेस. आता संसार लुटव आणि या पादुकांची स्थापना करून लोकांना भजनी लाव. हरिभाऊंचा आनंद गगनात मावेना. श्रींच्या अनुग्रहाने कृतकृत्य होऊन ते मुंबईला परत निघाले. तेथे ब्राह्मणांकडून आपले घर लुटवले, संसाराचा त्याग केला आणि श्रींनी स्वहस्ते दिलेल्या त्या आत्मलिंग पादुकांची कामाठीपुऱ्यामधील एका जागेत स्थापना केली. तेथेच ते गोसावी होऊन राहू लागले. श्रींच्या कृपेने तो मठ नावारूपास आला. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांच्या कृपेने स्वामीसुतांच्या म्हणजेच हरिभाऊंच्या जन्माचे सार्थक झाले. श्रीस्वामीसमर्थ. यासारख्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्रीस्वामीसमर्थ.